Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. रस्त्याला भगदाड पडल्याने वासिंद शेरे आंबर्जे रस्ता झाला धोकादायक. अठ्ठावीस सप्टेंबरच्या मुसळधार पावसात वाहून गेला रस्ता. पंचवीस दिवस झाले तरी सार्वजनिक बांधकाम विभागाचे मात्र दुर्लक्ष. वाहन चालकांसह प्रवाशांच्या जीवाला धोका. वासिंदमधील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन ते वासिंद शेरे आंबर्जे या रस्त्याला मोठे भगदाड पडले असून रस्ता वाहतुकीस धोकेदायक झाला आहे. येथून वाहने चालवताना प्रवाशांना व चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे. रस्त्याला मोठे भगदाड पडल्याने या मार्गावरील गावपाड्यांतील हजारो प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. येथे मोठी दुर्घटना होण्याची भीती येथील संतप्त नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन ते वाशिंद शेरे आंबर्जे हा रस्ता महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्थेअंतर्गत मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून झाला असून आता हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभाग कल्याण यांच्या अखत्यारीत येत आहे. वासिंद ही मुख्य बाजारपेठ असल्याने या रस्त्यावरून वासिंद परिसरातील शेई, शेरे, आंबर्जे, मढ, हाल, बावघर, मासवणे, आंबिवली तसेच कल्याण ग्रामीण तालुक्यातील वेळे आणि इतर गावपाड्यांतील हजारो नागरिक, विद्यार्थी, महिला, वृद्ध, अपंग रोज जीवघेणा प्रवास करत असतात. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन ते वासिंद शेरे आंबर्जे रस्त्याच्या मार्गावरील गेरशे गावाच्या पुढे ही मोरी आहे. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मुसळधार पावसात ही मोरी वाहून गेली आहे. दोन ठिकाणी मोठे भगदाड पडले आहे. परंतु या घटनेला पंचवीस दिवस झाले तरी कल्याण सार्वजनिक बांधकाम विभागाने या मोरीची देखभाल व दुरुस्ती केली नाही. या रस्त्यावरून रोज शेकडो वाहने धावतात. मोरी वाहून गेल्याने येथून चालणारी बस, जीप, रिक्षा, कार, दुचाकी आदी वाहने आपला जीव धोक्यात घालून या मोरीवरून वाहतूक करत आहेत. यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या या रस्त्यावर रात्रंदिवस हा जीवघेणा प्रवास सुरू असल्याचे भयानक चित्र दिसत आहे. अपघात झाल्यावर शासन ही मोरी दुरुस्त करणार का, असा सवालही येथील नागरिकांकडून केला जात आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.